महाविकास आघाडीचे उमेदवार कोल्हापूर संस्थाचे महाराज छत्रपती शाहू महाराज आज गडहिंग्लज दौऱ्यावर आलेले आहेत. सकाळपासून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत आणि गडहिंग्लज तालुक्यातील चन्नेकुप्पी गावामध्ये आज एक छोटासा इथे मेळावा संपन्न झालेला आहे. तिथे देखील त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. छत्रपती शाहू महाराज आहेत आपल्यासोबत. राजे, पहिल्यांदा आपल्याला होळीच्या आणि या लोकसभा निवडणुकीच्या पराक्रमी शुभेच्छा. आणि आपण लोकसभेच्या अनुषंगाने थोडंसं बोलू. महाविकास आघाडीतून आपल्याला तिकीट मिळालेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण प्रचार चालू आहे आपला. कसा प्रतिसाद मिळतोय, काय अजेंडा घेऊन तुम्ही जनतेसमोर मतदारांसमोर जात आहे?
खरं म्हणजे जनतेनेच मला उमेदवारी दिली आहे असं मी समजतो आहे आणि ते खरंच आहे, कारण पूर्ण जनतेच्या रेटेने आणि नेत्यांच्या प्रयत्नाने हे उ ही उमेदवारी ठरली आहे आणि म्हणून आज आपल्या जनतेचे रयतेचे प्रश्न संसदेत नेण्यासाठी सगळ्यांचा विचार आहे.
कसा मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
मतदार मतदार जिथं जिथं भेटले आता ते एक उत्तम प्रतिसाद आहे, कारण जनतेचाच प्रयत्न आहे, त्यात काय प्रश्न येतच नाही.
कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने काय अजेंडा असेल आपला महाविकास आघाडीचा किंवा आपला?
महाविकास आघाडी आणखीन वंचित हे नी सुद्धा मला पाठिंबा दिला आहे आणि आपण एकंदरीत इंडिया आघाडीच्या अंतर्गत आपण काम करतो आहे. त्या सगळ्यांचाच जो विचार आहे की भारत एक वा पहिले वाचलं पाहिजे, भारत वाचणे म्हणजे संविधान वाचलं पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे म्हणजे लोकशाही वाचली पाहिजे. अशा तऱ्हेने आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायचं आहे. नाहीतर आपण पाहतोय युरोपमध्ये महायुद्धामध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान वेगवेगळ्या वेगवेगळ्या ताकदी निर्माण झाल्या आणि त्यांनी त्या त्या देशांचं नुकसान केलं.
तर महायुतीचा अद्याप तिढा सुटलेला नव्हता, पण आता असं वाटते की संजयदादा मंडलिकांची सीट फायनल होती असे वाटते, त्यांना ग्रीन सिग्नल मिळाल्याचं दिसते. कसे पाहताय संजयदादांच्या उमेदवारीकडे, तुमच्या विरोधात उभे राहतात ते?
मी आधीच सांगितलं आहे की संजय माझे मित्र आहेत आणि लोकशाहीमध्ये एकापेक्षा दोन उमेदवार असलेच पाहिजे, एकापेक्षा जास्त उमेदवार असलेच पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मी पाहतोय त्यांचा.
तर तुमचे मित्र आहेत, पण स्था ग्रामीण ग्राउंड लेवलला जर बघितलं तर खूप कार्यकर्त्यांच्या ती ईर्ष्या आहे, तुमच्यासाठी जीवाचं रान करायला तयार आहेत.
अर्थात त्यांना जे अनेकांना आता लक्षात येतं आहे की भारताच्या दृष्टिकोनातून, भारताच्या जनतेच्या दृष्टिकोनातून, समतेच्या दृष्टिकोनातून आणि ध्रुवीकरण कमी होण्याच्या दृष्टिकोनातून ही जी आपण लाईन घेतली आहे ती योग्यच आहे.
महायुतीतून पालकमंत्री हसन मुश्रीफ असतील, मंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील, खासदार धनंजय महाडिक असतील किंवा इतर जे बलाढ्य नेते, दिग्गज नेते आपल्या विरोधात आहेत, त्यांचं आव्हान असणार आहे तुमच्यासमोर. तुमच्यासाठी ही निवडणूक खूप प्रतिष्ठेची असणार आहे. कशी रणनीती असेल आपली या आव्हानाला पेलण्याची किंवा तोडण्याची?
खरं म्हणजे त्यांनी तो विचार केला पाहिजे, मी काय विचार करायची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
खास करून चंदगड विधानसभा मतदारसंघ हा दुर्गम भागात येतो, शेवटचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. येथे शेतकऱ्यांच्या बाबतीत असतील, युवकांच्या बाबतीत असतील किंवा अनेक प्रकल्प रखडले असतील, जनावरांचा मोठा प्रश्न भेडसावणारा इथे आहे. तर असे विविध प्रश्नाचा डोंगर इथं शेतकऱ्यांच्या समोर आहे. ह्या डोंगर आता तुमची जबाबदारी बनते, कसं पाहता या इकडे?
शेतीचा विषय जर घेतला तर आपले अजूनही भारतामध्ये पन्नास टक्केच्या वर शेतकरीच आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न प्राधान्याने घेतले पाहिजे हा सर्वांचा काँग्रेस पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा उद्देश राहणारच आहे.
गडहिंग्लजकरांना आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेला काय आव्हान करताय लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने?
आव्हान त्यांच्या पुढे आहेच आहे आणि आव्हान ते पेलण्याची त्यांची क्षमता आहे, त्या आव्हान पेलतील.
की आपलं संविधान सांभाळण्यासाठी, लोकशाही टिकवण्यासाठी आणि एकंदरीत सर्वांना बरोबर घेऊन जाऊन जाण्याचा जो आपल्यामध्ये वृत्ती आहे, राजर्षी शाहू महाराजांनी शिकवलेले समतेचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य, अशा तऱ्हेने अनेक महाव्यक्तींचं कार्य लक्षात घेऊन आणि आपल्या आधुनिक भारताला काय योग्य आहे हे आपल्याला विचार केला पाहिजे. की आपण गेलो नसतो तर बरं झालं असतं. उशीर तसा थोडा उशीर झाला पण फार उशीर झालेला नाही. अजून आपल्याला सर्व आटोक्यात ठेवता येईल. आपल्या पार्लमेंटमध्ये योग्य लोक पोहोचले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी आपल्या महाआघाडीच्या सर्व पक्षांनी मला आणि वंचितांनी सुद्धा आता पाठिंबा देऊन एक चांगली सुरुवात करून दिलेली आहे आणि यांच्या सर्वांच्या ताकदीच्या आधारे आणि जनतेच्या, मुख्य म्हणजे जनतेच्या रेटेवर वरनं मी इथं उमेदवारी स्वीकारली आणि आपण जास्तीत जास्त ताकदीने मला निवडून द्याल आणि मला निवडून द्याल म्हणजे मी स्वतःला निवडून द्याल असं विचार.
कारण जनता हीच खरी जनता जनता आहे. शिवाजी महाराजांचं राज्य भोसलेंचं राज्य म्हणून कोणी ओळखलं नाही, ते रयतेचं राज्य होतं. तसंच ही रयतेची उमेदवारी आहे. एवढंच मी सांगून आपले मी आपली सर्वांची रजा घेतो.